वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघातील बांधवांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॅप्टन अभिजित आनंदराव अडसूळ, माजी आमदार, दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघ. श्री गजानन वाकोडे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख, अमरावती. श्री गोपाल पाटील अरबट, जिल्हाध्यक्ष, अमरावती व समस्त शिवसैनिक, अमरावती जिल्हा. दर्यापूर शहरातील मोमीनपुरा या परिसरात तीन सप्टेंबर रोजी एका युवकावर कारण नसताना चाकूने वार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. यामध्ये सदर युवक गंभीर जखमी झाल्याने त्याला अमरावती येथे उपचाराकरता रेफर करण्यात आले होते. मात्र सदर युवकाची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला पुढील उपचाराकरिता नागपूर येथे हलवण्यात आले होते. घटनेतील फिर्यादी इम्रान खान हुसेन खान, वय चौतीस वर्ष, हे मोमीनपुरा येथील त्यांच्या घरासमोर उभे असताना घटनेतील आरोपी शेख नईम शेख कय्यूम व त्याचा भाऊ शेख नाझीम यांचे भांडण सुरू होते. फिर्यादी हे भांडण पाहायला गेले असता आरोपीने काहीही कारण नसताना फिर्यादी इम्रान खान याच्या मानेवर, पाठीवर, डाव्या बाजूस व डाव्या बरगडीवर चाकूने वार करून इम्रानला गंभीर जखमी केले होते. यात इम्रानला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. गंभीर अवस्थेत जखमी इम्रानला तात्काळ उपचाराकरता रुग्णालयात दाखल केले होते. परंतु आज सोमवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास नागपूर येथे उपचारादरम्यान इम्रानचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. सदर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेतील आरोपींना पोलिसांनी अद्यापही अटक न केल्याने आता इम्रानचे कुटुंब हे आक्रमक झाले असून डेड बॉडी पोलीस स्टेशन येथे घेऊन जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेतील आरोपींना आता दर्यापूर पोलीस अटक करणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.